गण्या पोलीस, गण्या गण्या पोलीस. हो ना, हलू नको ना, दिसले ना. हा, इतका खबर आहे का घरे?
ऐ, थांबा थांबा. हेल्मेट, हेल्मेट कुठं आहे?
सर, गडबडी गडबडी चालू सर, हेल्मेट घरीच राहिले सर. सर, याची आजी मेली सर. ए, मायाजी काल मारायला बे, मायाजी जितीशी नाही, चांगली धडधाकट हे. हा, सकाळी चार पोळ्या खाते, संध्याकाळी चार पोळ्या खाते, भात खाते, अं, दोन वाट्या भाजी खाते. मायाजी जितीशी ना. थांब नाही बे तो.
चला, लायसन दाखवा, गाडीचे कागदपत्र दाखवा.
साहेब, लायसन नाही घरीच राहिले साहेब, गडबडी गडबडी. याची आजी मेली ना साहेब.
याला कसं करावं गड्या? अरे, आजी मेली तर आजीने सांगितलं का लायसन आणू नको म्हणून सांगा का हेल्मेट घालू नको म्हणून सांगितलं आजीनं? हा, आजी संग तुला जायचं का? दाखव लवकर.
साहेब, पुढच्या वेळेस नक्की आणतो सर, आता घर राहिले साहेब.
तू काऊन नाही घरी राहिला? हा, चल दंड भर, पाचशे रुपये. चाल, पाचशे रुपये दंड भर, चाल.
साहेब, पाचशे नाहीत साहेब.
मग किती येत आहे? एक काम कर, चल दोनशे दे आणि चल निघ.
बरं साहेब, हे घ्या साहेब दोनशे.
चल दे इकडं.
साहेब, पुढं कोण धरणार तर नाही आता ना?
नाही नाही, कोणी धरणार नाही. समजा धरलं तर त्याला थम्सअप म्हणायचं, थम्सअप. आणि पुढच्या वेळेस लायसन, हेल्मेट, गाडीची कागदपत्र सगळे तयार ठेवायचे बरं का. हां, नाही तर जास्त फाईन मारील.
हो साहेब, हो साहेब.
चला जा आता.
तुला म्हणलं होतं त्या रस्त्याने घेऊ दे, पण तुला ऐकूच नाही आलं. जाऊ दे, पण एक आता माहीत झालं. हा, पोलिसांनी जर पुन्हा धरलं तर थम्सअप म्हणायचं. हा.
अय, थांबा थांबा, कुठं चाललं रे?
सर, कॉलेजला चाललो सर.
हेल्मेट कुठं? हेल्मेट, लायसन, गाडीची कागदपत्र सगळे लवकर दाखवा.
साहेब, थम्सअप, थम्सअप साहेब.
हा, आज थम्सअप नाही, आजचं कोका कोला आहे.